नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. तर कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते की एकदम मस्त असाल आणि मजेत असाल. मी पण एकदम मस्त आहे. तर हा ब्लॉग खूप दिवसानंतर टाकत आहे मी आणि म्हणजे वेळच नाही मिळाला ब्लॉग वगैरे टाकायला. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे तर मी कुठं आहे, मी एकदा लाईव्हला सांगितलेलं, कारण की ब्लॉग वगैरे काढायला सगळं सांगायला तर वेळच मिळत नसतं मला. तर काय चालू आहे मंडळी तुमचं सर्वांचं? माझं एकदम मजेत आहे. झाला का चहा नाश्ता वगैरे? कमेंट करून नक्की सांगा. आम्ही बसलोत आता शेतात जायचं आहे, वाट बघत आहोत. सानूचे पप्पा येतील घ्यायला, कारण की आम्ही पायी नाही जाऊ शकत, लांब आहे शेत खूप. आणि हे दोन नमुने खूप खेळत आहे, त्यांची तर मस्ती खूप चालत राहते. त्याच्यामुळे म्हणलं आज वेळ भेटलंय थोडंसं तर एक ब्लॉग टाका. तर बघा तुम्ही यांची मस्ती. आणि दादू म्हणजे ते एकदम पायी पायी रांगत होता गुडघ्यावर, तेव्हा त्याचा व्हिडिओ काढलेला मी. तर आता बघू शकता तो उभा राहते. हे बघा तुम्ही त्या दोघांचा डान्स. दादू डान्स ना दादू, ददंग दंग ददंग दंग. हे, असं काय सानू, असं काय सानू? हे बघा कसा वाटतं दादूचा डान्स, स्वामीचा कसं डान्स करतोय बघा. आणि सानू सानू ते दोघं मस्त खेळताय. थोडं थोडं चालायला लागले, आता उभं राहतोय तो. कसं मातीत खेळतोय सारखं. दादू दादू नाच नाच ना दादू. त्याला सगळं कळायला लागलंय माहिती का आता. नाच म्हणला की नाचते. दादू किशी घे, दीदीची किशी घे दादू, किशी घे दीदीची, दीदीची किशी. दीदी कुठे आहे दीदी? आणि पुन्हा खूप राग पण खूप लवकर येतं त्याला माहिती आहे का, खूप रागीट आहे. मातीत खेळत राहते दिवसभर, त्याला किती आवरा ऐकतच नाही. आणि ही एक ही तर अजिबात त्याच्याजवळ थांबत नाही, दिवसभर त्याला खेळायलाच लागतं. आला माझ्याकडे, इथे येऊन उभा राहिले माझे. दादू किशी घे माझी, दादू किशी किशी माझी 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 किशी घे, किशी ए बिलो. एक एक अजून एक किशी घे, एक घे बेटा, बिटू अ बिटू एक किशी घे ना. किशी घेतोय माझी. एकदम मस्त सगळं.
बस बस बस. ही दीदी, हे बघा, सांग दीदीची की बेटा. हाय, हॅलो बोल सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हे झोपड्या वगैरे इथे मांडलेले आहेत, कारण की ऊस तोडायला आल्यावर मी असंच मांडावं लागतं. मी काही जात नसते, मी उशिरा जाते, कारण की मी काम वगैरे नाही करत. मी अशीच स्वयंपाक वगैरे करून घालायला एवढं आवरत नाही आमच्या सासूला, त्याच्यामुळे मी सोबत आलेले. तर आता आवरलंय सगळं. म्हणलं घरी पण इथं म्हणजे कोणी नसतंय तिथं पण करमत नाही, तर मी म्हणते त्यांना तुमचं काम वगैरे थोडंसं आरामात राहिलं की मग मला घ्यायला यायचा. मग मी जात असते तिकडेच ऊस वगैरे खायला आणि झाडाखाली बसत असते. तरी पण मी एखाद्या ब्लॉगमध्ये टाकेल तुम्हाला ते ऊस कसे तोडतात, गाडी वगैरे भरायची, सगळं वगैरे शेअर करेल मी आता, कारण की वेळच नव्हता मिळत तिकडं जाणं आणि थंडीचं जात नव्हते, तर वेळच नाही मिळाला ब्लॉग वगैरे करायला. तर आजचा ब्लॉग कसा वाटला आणि स्वामिनीचा आणि स्वामीचा डान्स कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. बाय बाय, भेटूया पुन्हा अशा एक ब्लॉगमध्ये.